आज आपण मुंबईच्या चंदनवाडी मरीन लाईन तसंच सहाय्यक आयुक्त कार्यालय सी विभाग महानगरपालिका या ठिकाणी आहोत. आपल्या संग महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रवीणजी पवार बहुजन क्रांती सेनेचे हे आहेत. हे आपल्याला काही अचूक माहिती देणार आहे, ते आपण आपल्या मीडियाच्या माध्यमातून पाहूया.
जय भीम. नमस्कार सर्वांना. मी प्रवीण शिवराम पवार, बहुजन क्रांती सेनेचा संस्थापक अध्यक्ष, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी, एक जागरूक नागरिक म्हणून मी या प्रशासनाला ज्या असामाजिक घटना घडत आहेत त्याविषयी नेहमी तक्रारच्या माध्यमातून संविधानिक मार्गाने मी न्याय देण्याचा प्रयत्न करत आहे. मी आज इथे उभा आहे तिथे बृहन्मुंबई महानगरपालिका सी विभाग या कार्यालयात सहाय्यक आयुक्ताच्या कार्यालयाच्या बाहेर उभा आहे. मी अनेक दिवस, जवळपास वर्षभर या सी विभागामध्ये अनधिकृत बांधकाम जी केली जातात त्याविषयी अनेक तक्रारी केलेल्या आहेत, परंतु या विभागातील सहाय्यक आयुक्त तसेच या विभागातील इमारत कारखान्याचे सहाय्यक अभियंता नवनीत जाधव व पदनिर्देशित अधिकारी अमोल मेश्राम यांच्या माध्यमातून येथे अनेक बेकायदेशीर बांधकाम झालेले आहेत आणि पूर्ण झाले आहेत. आणि केवळ हे नावाला स्टॉपवरची नोटीस देऊन आपण निष्कासित केल्याचं खोटं दाखवून हे लोकांची, तक्रारदारांची दिशाभूल करत आहेत. माझं म्हणणं एवढंच आहे की वीज, पाणी, सरकारी महसूल अशा गोष्टींची नुकसान करून हे सरकारचं फार मोठं नुकसान करत आहेत. मला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच कळकळीची विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना तसेच कमिशनर साहेबांना की या सी विभागामध्ये होणाऱ्या बेकायदेशीर बांधकामावरती आपण ताबडतोब कारवाई करावी आणि जे पदाधिकारी, जे अधिकारी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर करीत आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना निलंबित करण्यात यावे. जय भीम.